सारे काय मी चिडणार नाही अरे तुझ्या सारे मी रडणार नाही आणि बऱ्याच दिवसातून घावलाय मैदानात मोहिते तुला तसा मोकळा सोडणार नाही होती माझ्या मनात बरी केले नारायणा बरी केले नारायणा आज होऊ दे रे तुझानी माझा सामना आज होऊ दे रे तुझा माझा सामना याची होते माझ्या मनावर केले नारायणाची होते माझ्या मनावर केली नारायण तर केले नारायणा आज होऊ दे रे तुझा माझा सामना आज होऊ दे रे तुझा तुझा काल मी सांगोला गेलो सांगोला जाता जाता रस्त्या कडला एक दवाखाना आहे मी बघितलं संदीप पडत पळत होत पाठीमागनं डॉक्टर पळत होत मी गाडीवरून उतरून लगे डॉक्टर साहेबाकडे गेलो डॉक्टरला म्हणलो डॉक्टर साहेब अहो का भानगड आहे महाराज पुढे पळते तर तुम्ही पाठ्यमागून पळा लागलाय भानगड काय आहे काय प्रकार आहे डॉक्टर म्हणले ही ऑपरेशन करायचं म्हणून मेंदूच ऑपरेशन करायचं म्हणून दवाखान्यात इथे येतोय फुकट केस कप तुम पळून जातोय अरे अंत काळी मी परदेशी ऐशे जानी जे मनासी आणि म्हणोवनी ऋषिकेशी शरण मी तुझा आलो शेवटच्या वेळी या जगात आपलो कोण नाही हा देह परदेशी हे जेव्हा मला कळलं तेव्हा मी या भगवंताला शरण आलो नामदेव महाराज सांगतात अंत काळी मी परदेशी आयशे जानी जे मनासी आणि म्हणोवनी ऋषिकेशी शरण मी तुझा आलो नऊ मास गर्भवासी कष्ट झाले त्या मातेशी आणि ती निष्ठुर झाली कैशी शेवटी दूरच राहिली जीवी बाळाची आवड घाल गोड जेव्हा लागली ओढ आणि तेव्हा दूरच राहिली अरे ज्या आईनं नऊ महिने नऊ दिवस उदरामध्ये सांभाळलं रक्ताचं पाणी केलं हाडाचा चुरा करून हातातल्या फोडाप्रमाणे जपलं वाढवलं वागवलं मोठं केलं तोंडातला घास आईनं काढून दिला पण ती आई सुद्धा मरतेच्या समयी मरते वेळी येणार नाही मग कन्या पुत्राधिक बाळे अरे ते तर स्नेहाची स्नेहाळे आणि तुझ्या दर्शना शेवटी दूरच राहिली बहीण बंधूचा कळवळा ते तू तेव्हा दूरच राहिली म्हणजे आई नाही वडील नाही बाप नाही भाऊ नाही बहीण नाही पुर सुद्धा नाहीत म्हणजे या जगात शेवटी कोण कुणाचं नाही अरे तुझे तो लुटली या तेरे घरे वालोने जोपर्यंत आपल्या खिशात पैसा आपल्याकडे संपत्ती आहे तोपर्यंत सगळे नातेवाईक मित्र परिवार पैप सगळे आपले असतात आपल्या खिशातला पैसा संपला आपल्याकडची संपत्ती सगळी निघून गेली की मग स्वतःची बैकू सुद्धा नीट बोलत नाही मग या लोकांनी समाजात कसं वागावं कसं जगावं याची शिकवण तुम्हाला आम्हाला दिली तुझे तो लूटली तेरे घर घरे तेरे घर वालोने बाई बहन सालोने तेरे घर वालों ने बाही बहन तेरे घर वालों ने बाही बहन ने मग देहग्रहाची कामिनी अरे ती तर राहिली भवनी आणि मी जळत असे ज्याच्यासाठी तू आयुष्यभर पळत होतास अरे ते गेले सगळे तुला इथं टाकून तू एकटाच जळत होतास मग हे सगळं बघितल्यानंतर नामदेव महाराज म्हणतात आईसा जाणो निर्धार मग मजा आला आणि तव दाही दिशा अंधकार मग मज काहीच न सुचे आयशे जाणून पाही हा मनुष्य जन्मा पुन्हा नाही आणि नामा विनवी तया पाही दे म्हणजे या जीवनातलं अंतिम सत्य आहे मरण मरण चुकणार नाही जन्माला येणारा प्रत्येक माणूस मरणार आहे तुमचा भरवसा नाही आमचा भरवसा नाही क्षणभर याचा नाही भरवसा आयुष्यातलं अंतिम सत्य आहे मरण मग आयुष्यात हे भगवंतानं दिलेलं जीवन जगत असताना कसं जगावं याचा अतिशय सुंदर उपदेश आमच्या संत नामदेव महाराजांनी या भारतातून केला आयसे जाणोनिया पायी मनुष्य जन्म पुन्हा नाही आणि नामाविनवी तया पाई ठाव विठोबा संसाराची वडा तान बाजूलाच ठेवून आणि तुमच्या घरची माझ्या घरची सोबतीला घेऊ चला पंढरीला जाऊ माझ्या विठ्ठला पाऊ पंढरीला जाऊ विठ्ठला पाहू पंढरीला जाऊ पाऊ पंढरी चाराची वडा ताण बाजूलाच ठेऊ तुमच्या घरची माझ्या घर जिसोबतीला घेऊ संसाराची वडा ताण बाजूला ठेऊ तुमच्या घरची माझ्या घर जिसोबतीला घेऊ चला पंढरीला जाऊ माझ्या विठ्ठला पाहू पाऊ पंढरी जाऊ माझ्या विठ्ठलाला पाऊ पंढरी लाऊ माझ्या मिठला पाऊ पंढरी माझ्या मिठला पाहू लगीन झालं बघता बघता दोन चार वर्षाचा कालावधी निघून गेला नवसानं एक पोरग झालं पोरग तीन चार वर्षाचं झालं नागपंचमीचा सण होता मुलाच्या आईनं मुलाला घेतला आणि मुलाची आई आणि मुलगा दोघ जण गावात गेल्या सगळ्या महिला गावातल्या जमा झाल्या होत्या कोण गाणी म्हणत होतं कोण फुगड्या खेळत होतं कोण झोका खेळत होत पुन्हा सगळ्या महिला एका ठिकाणी जमा झाल्यानं सगळ्यांनी मिळून गाणी म्हणायचं चालू केलं आणि तेवढ्या त्याच्या पोराला लघवी आली आता त्याच्या पोरानं त्याच्या मम्मीला विचारलं मम्मी लघविला जा जायचं त्यानं त्याच्या भाषेत विचारलं मग मुलाच्या आईचा थोडासा अपमान झाला शेजारच्या बायका सगळ्या हसायला लागल्या काय तुझ्या पोराचा बाप एवढा हुशार आहे भारुडकार आहे प्रबोधनकार आहे इंजिनियर आहे तू एवढी शिकलेली आहे पण पोराला काय तुम्ही वळण नीट लावलं नाही पोराला काय संस्कार नीट दिले नाहीत नाही ती शेजारच्या बायका बोरायला लागल्यावर पोराच्या आईचा अपमान झाला पोराच्या आईनं पोराच्या कानाला धरलं वडत घरी नेलं पोराला मारायला लागली पोरगं रडायला लागलं आणि रडता रडता पोरग म्हणते मम्मी मला लघवी आली नैसर्गिक गोष्ट मी तुला विचारलं माझी काय चूक झाली पोराच्या आईने सांगितलं इथून पुढं तू माझ्या सोबत असला मला विचारून जर तुला लघवीला जायचं असल तर मम्मी मला गाणं म्हणायचं असं म्हण मम्मी सांगितलं की तू जायचं ठरल्याप्रमाणे पोराला लघवी आली की पोरग म्हणायचं मम्मी मला गाणं आहे मम्मी म्हणायचं जा पोरग जायचं त्याचं काम करायचं ये एक दिवशी रात्रभर आम्ही सगळ्यांनी कार्यक्रम केला ही गेलं ह्याच्या घरी मी गेलो माझ्या घरी त्या दिवशी ह्याची बायकोच चालली माहेरी ही म्हणलं तू माहेरला चालल्यास जा पण पोरग माझ्याजवळ ठेवून जा म्हटलं मला काय करमणार नाही पोर जा पोराला जवळ ठेवून घेतलं दिवसभर दोघांनी काम केलं रात्रभर दोघांनी पुन्हा झोपायची वेळ जेवण केलं दोघं जण झोपले आता आदल्या दिवशी रात्रभर जागरण जास्त झाल्यामुळे ह्याला काय झोप सण होईना आणि पोराला लगवी लागली पोरगं म्हणलं पप्पा मला गाणं म्हणायचंय आता गाणं म्हणजे ह्याला भानगड माहीत नव्हती ही म्हणलं आता कुठं गाणं म्हणतोय हो संध्याकाळच्या दहा वाजे त्या गाव सगळं झोपलंय गल्ली सगळी झोपली आहे शेजारी सगळी झोपले ती कुठं दंगा करतोय गाणं सकाळपर्यंत मन तासाभराचा वेळ निघून गेला ह्याला काय झोप आवरण पोराला पण लगवी सण होईना पुन्हा पोरग उठल म्हणलं पप्पा मला गाणं म्हणायचंय हे म्हणलं शांत झोप झोप आता शांत पुन्हा पोरग झोपलं तासाचा निघून गेला पुन्हा पोराला काय पण काय झोप आवरा पुन्हा पोरग उठलं म्हणलं पप्पा मला गाणं म्हणायचंय हे म्हणलं आता पोरगा असं सांगून ऐकत नाही ह्यानं पोराला जवळ घेतलं प्रेमानं डोक्यावरनं हात फिरवला पाटीवरनं हात फिरवला पोराच्या गालावरनं हात फिरवला म्हणलं बाळा रात्रीच्या दहा अकरा वाजे गाव सगळं झोपले गल्ली सगळी झोपली शेजारी सगळी झोपले ते कुठं दंगा करतोय कालवा करतोय तुला जर गाणं म्हणायचं असेल तर म्हण पण हळूच माझ्या कानात म्हण म्हणतात mm. पुराण्या कानात का कानात वगळ नाका तोंडापर्यंत आला म्हणते र ही का भनगड आहे पोरग म्हणते ती ह्यालाच गाणं म्हणते ती मग ती कुणी शिकवलंय पोरग म्हणते शिकवलंय तुझ्या शिकवले तुझ्या र असल्या र माझ्या काळजावर घातला या घा तुझ्या तोंडाला आग जरा लाव संधी भाव तोंडाला आग जरा लाव अरे लाव तोंडाला आग जरा लाव तुझ्या तोंडाला आग जरा तोडाला आग जरा तुझ्या र असल्या वागण्यान तुझ्या बोलण्या र असल्या र माझ्या काळजावर घातला या घा संदीप रस्पी ये म्हणलं माय कोंडाला आग जरा लाव कोरा लाव तोंडाला आग जरा लाव संदी भाव तोंडाला आग जरा लाव तोंडाला <coughs> आग <teenage> जरा <and> लाव <love> पोरला लाव तोंडाला आग जरा लाव अजिबात बोलायना मावशे चला फ्रेज बसा फ्रेश तुम्ही आजार आहे काय चला फ्रेश बसा का त्या फ्रेज बसा टेन्शन मध्ये कुणी बसू नका अजिबात टेन्शन कुणी घेऊ नका सगळं जग टेन्शन मध्ये सगळं अंबानीला सुद्धा आहे अंबानीला पोरांची लग्न होणार ज्यांचं लग्न होत नाही त्यांना लग्नाचं टेन्शन झाल्यावर पोरं होते का ना हेच टेन्शन पोरं झाल्यावर संभाळते का ना हेच टेन्शन सगळं जग टेन्शन मध्ये फ्रेश बसायचं फ्रेश चला फ्रेश बसा हा ऐका मंडळी अण्णा समान काय व्हायचं होऊन जाऊ दे काय व्हायचं इतिहास होऊन जाऊ दे तुझ्या भारुडाची ताकद आज मला रे पाहू दे आणि या जुगलबंदी भारुडाची मजा या बसलेल्या रसी घेऊ दे अरे ना चुकीती आन गाऊ किती माझ्या मना सारखं झाले रे अण्णा सवात अरे ना चुकीती आन गाऊ किती माझ्या मना सारखं झाले रे आणि वाई हे वाईपळच हे पोरग माझ्या जाळ्यात आलय रे हे पोरग माझ्या ताळ्यात आलय वायफल जाग माझ्यात आल वायफल जाग माझ्यात आल का ऊक माझ्या मनासारखं झालं का ऊकचे माझ्या मनास सारखं रे काय म्हणतोय संदीप रस्पेल ये म्हणलं माय पण आय ते अण्णा चवार एक एरिया आहे त्याचं नाव आहे जुहू अण्णा चव्हाण मुंबईत एक एरिया आहे त्याच नाव आहे जुहू आणि तुझा भारुडात काडीन काटा चंगडे बोले कुहू अण्णा चव्हाण चला विनोद सोडा बारुड ऐका चला फ्रेश बसा भारुड ऐका भारुड काय आहे एकनाथ महाराज म्हणतात अरे त्या धन्या न गावा हवाली केला धन्यान गाव हवाली केला ऐकलं तर मारुडाय नाही तर जीवाला बिहरुडाय मावशी धनी कोण आणि गाव कुठला कळला पाहिजे धनी म्हणजे भगवंत देव परमेश्वर देवानं गाव दिला कुठला गाव गावांची अन्ना चव्हाण कर्नाटक इथं उघड फटक त्या झाडाला लटक यातला कुठला गाव नाही साडेतीन हाताचा देह गाव शरीर देवानं आपल्याला शरीर दिलं एकनाथ महाराज म्हणतात आहो त्या धन्यानं गावा हवाली केला पण विसर त्याचा दादा रे पडला ज्याने देह दिला दान त्याचे करावे भजन त्या भगवंताचं नमस्मरण मात्र आमच्या मुखामध्ये येत नाही पण एकनाथ महाराज पुढे जाऊन सांगतात शेवटी यमाजी बोवाचा टोला तुम्हावरी बसेल की जी माय बाप पण आयुष्याची शेवट भरल्यानंतर अमेरिकेतन ओबामा येऊ द्या नंतर तात्या डोन येऊ द्या तिथं नो चॅलेंज आयुष्याच्या शेवटी त्या यमाचा फटका बसणार म्हणून एकनाथ महाराज म्हणतात केलाय गाव धन्या ना हवालिकला हवालिकला गाव धन्या ही केला गाव हाव धन्या गाव धन्या ना हवाल केलाय गाव हवाल केला

भरला रे पाचानी हे शरीर पंच तयार झालं अग्नि वायू पृथ्वी आप आणि तेज या पंच रचना मंतार। पंच या देहाची रचना एकनाथ महाराज म्हणतात गाव भरला रे पाचानी पंचवीस तत्वे या शरीरात आहेत धनी पण तेही गुंतल्या पापले व्यसनी आम्ही विसरून गेलोय त्या धन्याला की जी माय बाप मग या गावात वस्ती भरपूर आहे चला मावशी कुठल्या गावात कुठल्या गावात कुठल्या गावात नाथ बाबा म्हणतात या गावात वस्ती भरपूर आहे वरी आपले ते हित पहावे तोपर्यंत भक्ती परमार्त करा तात्या मावशी जोपर्यंत या शरीरात ताकद चांगली आहे तोपर्यंत भक्ती परमार्थ करा तोपर्यंत गळ्यात माळ घाला तोपर्यंत पंढरपूरची वारी करा तुम्ही म्हणताल म्हातारपणी भक्ती जरा पण पन म्हातारपणी काय होतं भक्ती होत नाही म्हातारपणी काय होत आजी तोंडाचं दात पडलेला असते त्यावेळी राम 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 म्हणा गेल्या ये तोंडात येत याम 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 मग त्यावेळी म्हणून दादा भक्ती परमार्थ जोपर्यंत या शरीरात ताकद चांगली आहे तो करा हा संदेश नाथ बाबा म्हणतात अरे डोळे गावची लागती कवाडे या नाकापुरी शेंबोड बदा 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 पडे आणि तुझ्या तोंडापुरची बत्तीस खेडे ओस पडतील कि जी माय मातरपणी मानगाव गाव ढगमगू लागेल पोटगाव तुझ्या पाठीला लागेल आणि ढोपरपूरचा मनका मोडेल आईशी फजिती होईल हो, हो माय बाप बाबा म्हणतात म्हातारपणी मानगाव डगमगेल पण मान हाल म्हात पण माना हल त्या पण मान हलायचं कसं म्हणसाला ऐ कसं म्हणसाला एखादं म्हातार असू द्या मराय टेकलेलं म्हातार त्या म्हातारेची मना अशी हलती बघा म्हातारे जी मान नक्क आणि एखादी म्हातारी असू द्या मराय टेकलेली म्हातारी त्या म्हातारेची मान अशी उभी हलते कारण आहे ह्याच कारण आहे ज्यावेळी म्हातारून येत असत त्यावेळी चांगलं म्हातारीला त्रास दिलेला असतो ए गांडी ए तो नो ए चहा दे शेवटी बायको काही नवऱ्याचं ऐकाव लागत पण पन म्हातारपणी गाडी रिव्हर्स गिअर घेते म्हातारा पण म्हातारी म्हात्याला म्हणते नव धनी तवाचा दम राहिलाय काय राहिलाय काय राहिलाय काय म्हातार म्हणत नाही शको नाही शको नाही शको अवस्था दादा म्हणून जोपर्यंत या शरीरात ताकदा तो पर्यंतच भक्ती करा हा संदेश नाथ बाबा या भारुडातून देतात म्हणून तारुण्याच्या भरामध्ये तू नको दुसरी पळू तोपणे जवानीच्या भारा मध्ये तू नको चुकी कड बाबा नको वाईटा कड पडूरची सावली ढाळा लागली कळल तुला हाडू ही सावली ढाळा कळल तुला हाडू सावली कळल तुला लागली तू नको पळू तारुण्या नको ए परमार्थ कडी परमार्थ कडी तुपची सावली डायला लागली कळत तुला हाडो तुप्पाची सावली डाऊ केल्यावर तुला हाडू हाडो दुपारची सावली डाळा लागली तुपची सावली डलाय लागली ये जनार्दनी शरण हे दिव्य रसायन उतरून छेदोनी भावाचे बंधन तुम्ही वैकुंठी वास कराल, की जी माई बाप अन्नाचा वाट गणबान बागु नको तवन मरना दल न नको फुगिरपाना दाऊ नको मला खोल गावात किती दिवस राहावं ज्याच त्याला कळलं पाहिजे पाहुण्याच्या गावात पहिल्या दिवशी पाय दुसऱ्या दिवशी पाहुणा आणि तिसऱ्या दिवशी अक्कल आहे का नाही दोन तीन दिवस ठीक आहे महिना झाला सासरवाडीला गेला सासरवाडीला आणि हलायचं आवाज काढाना ह्याची बायका पोरं वाईपळ मध्ये आणि एकटा सासरवाडीला हा मग सासू सासऱ्यानं ना पहिल्यांदा नवीन जावं आय जायला जावं आयला चांगलं चुंगलं खायला घातलं महिना झाला हलायचं आवाज काढाना सासरं हुशार होत माझ्यासारखं सासऱ्याला टेन्शन आलं आपली एक टेन ही बसलाय ह्याला अद्दल घडवल्याशिवाय ही गावाकडे जात नाही सा ज्या सासऱ्याने ह्याच्या सासूला सांगितलं अग ऐक जावायला अद्दल घडवल्याशिवाय जावाय काय जात नाही आज असं कर पुरणपोळीचा स्वयंपाक कर आमटीत मीठ कमी टाक मीठ कमी मी म्हंटल तू फक्त दिवा फुकायचा आणि लांब जाऊन बसायचं माझं पुढचं माझं मी बघतो सासूनं आपलं पुरणपोळीचा स्वयंपाक केला आणि ह्याच्या सासऱ्याला जेवायला वाढलं अण्णा चव्हाणच्या सासऱ्यानं आमटीचा पहिला घोट घेतला आणि म्हणला म्हातारी झाली तुला आहे का नाही आमटीत मीठ कमी कमी आहे आहे आमटीत मीठ जसं चव्हाणच्या सासून ऐकलं दिवा फुकला बसले त्या अण्णा चव्हाणच्या सासऱ्याकडे मोठं दांडक होत जसा गड्यानं अंधारात ह्याला माराय चालू केला जावायला हे म्हणायचा मामा मी हाय मामा मी हाय हे म्हणायचा तू हाय हाय मामा मी हाय सासर म्हणायच तू हाय म्हणूनच ही हाय अर्धा तास मारला पाठ सुजली कसा बस आपला दरवाजा गावला पळून गेला निघून चव्हाण निघून गेला सासर म्हणलं ह्याच्या सासूला देवा लाव गई मारला जा तो देवा लाव येत ना लय मार देवा लाव सासून आपलं दिवा लावला सासर जरा रंगात आलं म्हणलं पैग मी कस ग केलं तुला मारलेवानी सासर सा, सा, काय म्हणते याच सासूला फाय ग मी कस केलं तुला वाणी सासू बी म्हणली वाणी सासर काय म्हणते वाणी सासू म्हणली मी कसवा केलं वाणी आणि ही मुरदार जावाय आला जेवायला लागला आणि म्हणतोय मे कसवा केलं गेल्या वाणी तुझा काठा काळीन अरे फुगेर गानाच पडद खोल ऐका माझ असं गरवान वागूनको रे अन्ना माझ्या नादाला लागून कोर्वान वागून कोरे सवन माझ्या नादाला गरवान मुगून ना नको